सर, सोसायटीचा आणि विकासकाचा जो करारनामा होतो त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी असणं अपेक्षित आहे?
सोसायटी आणि विकासकाचा करारनामा हा प्रामुख्याने सोसायटीसाठी एक इन्स्ट्रुमेंट आहे. भविष्यात विकासकाकडून काही अटीशर्तीचा भंग झाला तर काय करायचं हे सर्व त्याच्यामध्ये अंतर्भूत असतं. प्रामुख्याने काय काय गोष्टी अंतर्भूत असतात? पहिलं तर जी आपली सोसायटी आहे त्याबद्दलची सगळी माहिती असते, म्हणजे प्लॉट एरिया किती आहे, तिथपासून किती सभासद आहेत, प्रत्येकाचे कार्पेट एरिया किती आहे, त्याचा ॲड्रेस काय, लोकेशन काय. त्याच्यानंतर तुम्ही जी पुनर्विकास प्रक्रिया केलेली आहे आतापर्यंत विकास निवडीवर, त्याची क्रोनॉलॉजी त्याच्यामध्ये दिलेली असते, कुठल्या तारखेला काय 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 केली तुम्ही, काय, म्हणजे तुमची प्रक्रिया त्याच्यात सगळी नमूद असणं आवश्यक आहे. तिसरं, विकासकासोबत जे आपण निगोशिएशन करून जे टर्म्स अँड कंडिशन फायनल करतो, ज्याच्यामध्ये आपल्याला किती एरियाचं नवीन घर विकासक देणार आहे, भाडं किती देणार आहे, डिपॉझिट किती देणार आहे, ब्रोकरेज काय असेल, शिफ्टिंग रिशिफ्टिंगचे चार्जेस कसे मिळणार आहे, भाडं जे मिळणार आहे ते किती तारखेच्या आत मिळालं पाहिजे, त्याच्यापेक्षा जर उशिरा झाले तर त्याच्यात काही पेनल्टीचे क्लॉज असणे आपण आवश्यक आहे. त्याच्यानंतर जे काय बांधकाम साहित्य प्रकल्पामध्ये यूज होणार आहे पुनर्विकासाच्या सदनिकांसाठी, ते कोणकोणतं असलं पाहिजे ते सुद्धा निर्धारित करून देणं आवश्यक आहे. ते जर आपण डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये नमूद नाही केलं तर विकासक आपल्या मर्जीप्रमाणे कुठलंही साहित्य वापरेल, मग त्याच्यावर आपलं नियंत्रण राहणार नाही. हा जो प्रकल्प चे परवानगी आणायचे आहेत ते किती कालावधीत आणणं अपेक्षित आहे, हा प्रकल्प परवानगी आल्यानंतर काम सुरू केल्यानंतर जो बांधकाम पूर्ण करायचा आहे त्याच्यासाठी किती कालावधी असावा हे सुद्धा स्पष्टपणे नमूद असणं आवश्यक. जर त्याला जे शेड्यूल दिलेलं आहे वर्क, तर त्या वर्क शेड्यूलमध्ये त्याचं जर काम होत नसेल तर त्याच्यावर पेनल्टीचे क्लॉज असले पाहिजे. पेनल्टी लावून सुद्धा अटी शर्तीचा भंग होत असेल, काम योग्य प्रक्रियेनुसार होत नसेल, काम बंद पडलं असेल तर त्याला टर्मिनेट करण्याची क्लॉज सुद्धा विकास करारनाम्यात असणं अत्यंत आवश्यक आहे. विकासकाला आपण फक्त डेव्हलपमेंट राईट्स देतोय, विकासचे हक्क देतोय, कुठलीही ओनरशिप ट्रान्सफर आपण करणार नाही अशी स्पष्ट तरतूद त्याच्यामध्ये असले पाहिजे. ज्या काही ॲप्लिकेशन करायचे आहेत, अर्ज करायचे आहेत, वेगवेगळ्या परवानग्या येणार आहेत, त्याच्यामध्ये जे काही फीज प्रीमियम डेव्हलपर जरी भरत असला तर त्याच्या ज्या रिसिप्ट जनरेट होणार आहे त्या सगळ्या सोसायटीच्या नावे असणे आवश्यक आहे. म्हणजे मालकी कोणाची असणार आहे पूर्णपणे सोसायट्यांची राहिली पाहिजे. या स्पष्ट तरतुदी या विकास करारनाम्यात पाहिजे. विकास करारनाम्यामध्ये ज्यावेळी आपण विकासकाला विकासकाचे त्याचे विकास करण्याचे हक्क देत असतो, हे हस्तांतरणीय असणार नाही. आज तुमचं क्रेडेन्शियल बघून तुम्हाला हे प्रकल्प दिलेला आहे, मग तुम्ही कोणाला तरी दुसऱ्याला विकला, ट्रेडिंग केलं तर हे अजिबात अलाउड होणार, ही सुद्धा स्पष्ट त्याच्यामध्ये असणं आवश्यक आहे. थोडक्यात काय आहे की विकासकाच्या हिताचं संरक्षण होईल, त्याचं घर कुठल्याही प्रकारे अडचणीत येणार नाही, या दृष्टिकोनातून त्या अटी शर्ती त्याच्यामध्ये असणं अपेक्षित आहे. आता मी ज्या अटी शर्ती सांगितल्या त्याच्यात काही कमतरता असेल, काही त्रुटी असेल, तर एखादा विकासक असेल तर त्याचा गैरफायदा उचलू शकतो, मग आपल्या हातात काही राहत नाही. त्यामुळे विकास करारनामा हा जास्तीत जास्त सक्षम असला पाहिजे आणि ते सक्षम बनवण्याचं काम PMCच्या लीगल टीमचं आहे. तर या पद्धतीने याच्यामध्ये अटी शर्ती असतात.